ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 या कार्यक्रमाचे उद्घाटन हा समारंभ चांदवड येथील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला आहे. सदरच्या कार्यक्रमासाठी उपविभागीय अधिकारी कैलास कडलक तसेच तहसीलदार मंदार कुलकर्णी, कृषीभूषण शिवनाथ बोरसे तसेच प्रहार जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, नांदूर मधमेश्वर प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज कुमार ढोकचवळे तसेच उपअभियंता रितेश जाधव, वैभव भागवत कार्यकारी अभियंता पालखेड विभाग तसेच नगर परिषद मुख्याधिकारी दिनेश सिनारे, पत्रकार हर्षल गांगुर्डे, पत्रकार विजय काळे आदींनी जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 बैठकीचं मार्गदर्शन केलंय. तर सूत्रसंचालन मीनाक्षी बहिरम यांनी केलंय. यावेळी अधिकारी, शेतकरी तसेच राजकारणी उपस्थित होते. दरम्यान जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा शुभारंभाला आमदार राहुल आहेर यांनी मात्र दांडी मारल्याचं दिसून आलंय. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारच्या वतीनं जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा आयोजित करण्यात येतोय आणि त्याचाच एक उपक्रम म्हणून दुष्काळी पाचवीलाच पुजलेल्या चांदवड तालुक्यामध्ये मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये शुभारंभाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. मात्र कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले आमदार राहुल आहेर हे कार्यक्रमस्थळी फिरकले सुद्धा नाहीयेत. त्यामुळे अखेर नाईलाजानं प्रशासनानं उशिरा का होईना कार्यक्रमाला सुरुवात केली. नाशिक जिल्ह्यामधील नद्यांचं पाणी या ठिकाणी पूजनासाठी ठेवलेलं होतं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पाणी पूजन करण्यात आलं. यावेळी शासनाच्या वतीनं जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 साठी चित्ररथ तयार करण्यात आला. त्या रथाचे सुद्धा पूजन या ठिकाणी उपविभागीय अधिकारी कैलास कडलग यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
जाता एकच गोष्ट सांगेन फक्त, मी संभाजीनगरला जाऊन आलो. बोरसे साहेब, संभाजीनगरच्याही कार्यालयातून जी मी नोट्स मिळवल्या, मिसाळ साहेबांच्याकडे नाही नोट्स मिळवल्या, त्यातनं एक गोष्ट मला कळाली की पार हा जो प्रकल्प आहे, जो मागच्या काळात गोदावरीचं तुटीचं खोरं म्हणून होतं, तिकडचं पश्चिम वाहिनी पाणी अडवायचं, जवळपास 9 ते 10 TMC पाणी त्या ठिकाणी मिळणार आणि ते पाणी इकडं दुष्काळी भागाला, त्यात पहिलं नाव दिंडोरी चांदवड असंच क्रमानं सुरुवात होतं. मला एक या ठिकाणी समजावून जर सांगितलं याच निमित्तानं का बा चांदवडला कसं पाणी मिळणार, तर निश्चितच आम्ही तुमचे पाय धुवून पाणी पिऊ. चांदवडला जर समजा भुजबळ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 600 क्युसेकचा हा जो पाट आहे तो 600 क्युसेकचा होणार आणि 600 क्युसेक पाणी मराठवाड्याकडे आहे त्याच पोझिशनला जाणार. आम्हाला 120 क्युसेक मधून काही मिळालं नाही, 600 मधून काय मिळणार? आम्ही बॉटमला तो पाट करून ठेवलाय आणि टॉपला पाण्याची अपेक्षा करतोय. नांदगावला जरी पाणी न्यायचं ठरलं, नांदगावचे आमदार जर म्हणत असेल स्पेशल टनेलमधून आम्हाला पाणी द्या, म्हणजे त्यांची स्वतंत्र योजना राबवून त्यांना पाणी न्यायचं ठरलं, तर मग चांदवडनं करायचं काय? आमच्या चांदवडची आमदार साहेबांचे प्रयत्न चालू आहेत असं म्हणतात, परंतु आज तागायत त्या नोट्समध्ये असं कुठेही उल्लेख आलेला दिसत नाहीये की चांदवडसाठी चौसाळ्यापासून किंवा असलेल्या त्या स्थानांपासून आपल्या असलेल्या धोडप किल्ला अथवा त्या पायथ्याच्या प्रदेशाची नाका गायकवाडांपासून आधीपासून आपली पारंपरिक मागणी आहे का ग्रॅव्हिटी.
जे प्रत्यक्ष त्या पाण्याची अंमलबजावणी करणार आहेत त्यांची उपस्थिती इथे दिसत नाही. आणि मला वाटतं खरोखर आपल्या संयोजकांनी त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवण्यात किती यश आलंय आपल्याला याचं थोडंसं अवलोकन करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, पाणी हे जीवन आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याच एका अर्थाने एक म्हण आहे का वेळ हाच एक पैसा आहे म्हणून. आणि हे सगळं वेळ, पैसा, पाणी ह्या सगळ्या मानवी जगण्याशी निगडीत गोष्टी आहेत. मला वाटतं आपला नियोजित कार्यक्रम 11 वाजता होता आणि आपण तो 12 वाजता सुरू केला. प्रत्येक कुठल्याही कार्यक्रमाची, कुठल्याही उपक्रमाची सुरुवात खरं तर एका चांगल्या जाणीवेतून झाली पाहिजे. आणि आपण 11चा कार्यक्रम जेव्हा 12 वाजता सुरू करतो तेव्हा मला माझे सहकारी मित्र पत्रकार काळे साहेब गमतीने म्हटले की जर कार्यक्रम वेळेत सुरू झाला असता तर 2-4 बाटल्या पाणी वाचलं असतं. हे हसण्यासारखं नाहीये, कोणी हसलं नाही, तुम्हाला त्याची जाणीव झाली. म्हणजे तुम्ही सगळे जाणीव असलेले लोक इथे उपस्थित आहात, त्याच्याबद्दल मला थोडं बरं वाटलं. आणि दुसरीकडे विक्रम देवरे आहेत, आमचे पूर्व भागातील पाणी टंचाईविषयी ते नेहमी बातम्या करत असतात आणि साहेबांनाही माहिती आहे, महसूल विभागाला माहिती आहे की सर्वात पहिले पाण्याची आपली मागणी कुठून सुरू होते तर ती पूर्व भागातून सुरू होते. साहेब, मी जसं म्हटलं की पाणी फक्त पाण्याचा विषय जाणीवेतून सुरू होतो. निसर्गाच्या कृपेने, देवाच्या कृपेने खरं तर माझ्या विहिरीला किमान मला प्यायला पुरतं इतकं पाणी नेहमी उपलब्ध असतं, किती उन्हाळा आला. परंतु मला पहिल्यांदा पाण्याची विषयी जी जाणीव झाली, एक 4-5 वर्षापूर्वी चांदवड तालुक्यात पाण्याचं भीषण वास्तव होतं आणि अगदी दैनिक सकाळच नव्हे तर.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं.
आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.